चपाती करताना आपण गोळाला नेहमी गव्हाचं पीठ लावतो, तर आता आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते गोळ्याला गोळा मी डायरेक्ट घेतलेला आहे, त्याला आत तेल वगैरे लावलेलं नाही आहे. तर आता आपण हा गोळा लाटून घेऊया. तांदळाच्या पिठामुळे चपाती पटकन सरते आणि पटपट लाटली जाते. तर पीठ हे सरसरीत असतं, त्याच्यामुळे चपाती लवकर सरकते. ती पटकन आणि इझिली लाटली गेलेली आहे ती. चपाती घालून घेऊया. चपाती भाजताना सारखी उलटा पालट करू नये. वर जे छोटे छोटे हवेचे फुगे आले ते आल्यानंतर चपाती लगेच उलटून घ्यायची आहे. आता हे पुन्हा हवेचे फुगे आलेले आहेत. आता आपण चपाती पुन्हा एकदा उलटून घेऊया. चपातीच्या गोळ्याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, त्यामुळे चपाती थोडीशी प्रेस करायची. प्रेस करायला तुम्ही काळथा वापरलात किंवा एखादा फडका वापरलात तरी सुद्धा चालेल. बघा कशी टुम्म चपाती फुगते ती. तूप आवडत असेल तर तूप लावू शकता किंवा थोडंसं तेल लावू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे चपातीला तेल तूप लावावं. तव्यात लावू नये. तव्यात लावल्यानंतर त्याचे ते फॅटी ॲसिड असतात ते चेंज होतात. जर तुम्ही तव्याबाहेर लावले तर ते चेंज होत नाही, कारण उष्णता कमी असते.